जय श्री स्वामीनारायण. जळगाव स्वामीनारायण मंदिर दूरदर्शन केंद्राच्या बाजूला नव्य भव्य सुंदर स्वामीनारायण मंदिराची निर्मिती सुरू आहे आणि या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव दिनांक 10 डिसेंबर ते 17 डिसेंबर पर्यंत होणार आहे. हे मंदिर महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम असे मंदिर आहे ज्यामध्ये सर्व हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या आहे. फक्त स्वामीनारायण मंदिरच नव्हे, पण हे मंदिर संपूर्ण जे हिंदू समाज आहे त्या संपूर्ण हिंदू समाजाचं हे मंदिर आहे. इथे 24 अवतारांच्या मूर्त्या, त्याचप्रमाणे मध्यभागी श्री लक्ष्मीनारायण देवांच्या मूर्त्या आहे. हे लक्ष्मीनारायण देव हे 202 वर्ष जुन्या ह्या मूर्त्या आहे. भगवान स्वामीनारायण जेव्हा या पृथ्वीवरती होते त्यावेळेस त्यांनी 24 मूर्त्या विकत घेतल्या होत्या आणि स्वतःच्या आतून 6 मंदिरांचे निर्माण कार्य केले. त्या मंदिरांमध्ये त्या मूर्त्या स्थापित केल्या. त्यापैकीतल्या 2 मूर्त्या शिल्लक होत्या लक्ष्मीनारायण देवांच्या. त्याच मूर्त्या आपण जळगाव स्वामीनारायण मंदिरामध्ये स्थापित करीत आहोत. आणि त्याचबरोबर राधाकृष्ण देव, भारताचे 4 धाम, जळगावचं आराध्य दैवत म्हणजे भगवान रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाता, हनुमानजी, विठ्ठल रुक्मणी, हनुमानजी, गणपती हे सर्व देवी देवतांच्या मूर्त्या असतील. स्वामी समर्थांपासून तर अहल्याबाई होळकरपर्यंत मंडळी, तुकाराम महाराज इत्यादी स्वामीनारायण संप्रदायाचे आचार्य, संत मंडळी या सर्वांच्या मूर्त्या इथे आहे. त्याचप्रमाणे गणपती महाराजांच्या 57 प्रकारच्या अलग अलग मुद्रांमध्ये इथे मूर्त्या आहे. भगवान श्रीकृष्ण यांचे रास खेळतानाच्या मूर्त्या आहे. स्वामीनारायण भगवंताच्या रास खेळतानाच्या मूर्त्या आहे. त्याचप्रमाणे इथे स्वामीनारायण संप्रदायाच्या आचार्य महाराजांच्या मूर्त्या आहे. स्वामीनारायण भगवंताचं लीला चरित्रांच्या इथे पटवरती नक्षीकामयुक्त मूर्ती आहे. त्याचप्रमाणे स्वामीनारायण संप्रदायाचा इतिहास आहे. भगवान स्वामीनारायण जेव्हा वन विचरण करीत निघाले तेव्हा बऱ्हाणपूर आले होते आणि बऱ्हाणपूरवरून धुळे जात असताना रस्त्यामध्ये जळगाव शहरात थांबले होते. आणि जळगाव शहरात जेव्हा आले त्यावेळेस लहानसं गाव जेव्हा हे होतं त्यावेळेस फकीरचंद नावाचा एक भक्त होता. त्या भक्ताने भगवान स्वामीनारायण यांना फलाहार करवला होता आणि भगवान स्वामीनारायण हे अत्यंत तृप्त होऊन आणि इथून पुढे गेले होते. तर आपल्या ह्या जळगाव शहरामध्ये भगवान स्वामीनारायण यांचे चरण लागले होते आणि म्हणूनच त्या पुण्य प्रतापाने आज जळगाव शहरामध्ये खूप सुंदर असं मंदिराचं कार्य सुरू होतं आणि ते आता पूर्णत्वाकडे जात आहे. आणि सोबत सोबत 54 फुटी भारतामध्ये सर्वप्रथम ब्लॅक ग्रेनाइटची हनुमानजी महाराजांची मूर्ती पण इथे साकारली जात आहे. त्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा पण 11 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. भव्य दिव्य लाईट अँड साऊंड शोचे पण आयोजन करण्यात आले आहे. मूर्ती प्राण प्रतिष्ठा महोत्सव अंतर्गत अनेक आयोजन आहे, ज्यामध्ये या मूर्ती प्राणप्रतिष्ठा महोत्सवामध्ये श्रीमद भागवत कथा 11 तारखेपासून तर 17 तारखेपर्यंत होणार आहे. त्याचबरोबर लाईट अँड साऊंड शो मंदिर आणि हनुमानजी महाराजांचा कार्यक्रम आहे, ज्यामध्ये हनुमानजी महाराजांचा लोकार्पण सोहळा 11 तारखेला आणि लाईट अँड साऊंड शोचं आयोजन रात्रीला 8 ते 10 पर्यंत आयोजित केलं आहे. 12 तारखेला लाईट अँड साऊंड शो मंदिराचा आहे आणि रात्रीला 8 ते 10 मध्ये हा कार्यक्रम पण होणार आहे. त्याचप्रमाणे बालमंच, महिला मंच, प्रदर्शन मोठं आयोजित केलं आहे, गौ प्रदर्शन आयोजित केलेलं आहे, जे 5 डिसेंबर पासून ओपन होणार आहे तर 17 डिसेंबर पर्यंत होणार आहे. खूप सुंदर ग्लो गार्डन, त्याचप्रमाणे भगवान कृष्ण, राम, स्वामीनारायण यांच्या जीवनांवरती डॉक्युमेंटरी, गौमातावरती डॉक्युमेंटरी, व्यसनमुक्तीवरती डॉक्युमेंटरी असे अनेक प्रकारांचे कार्यक्रम प्रदर्शनामध्ये आहे. त्यानंतर आनंद मेळाचं पण इथे आयोजन झालेलं आहे. दररोज 25 ते 30 हजार भक्तजन भोजन करू शकतील एवढी व्यवस्था पण इथे केलेली आहे. तर जो कोणी हा व्हिडिओ ऐकत आहे, जे भक्तजन आहे, त्या सर्वांना आम्ही निमंत्रित करीत आहोत. माझं नाव शास्त्री स्वामी नयन प्रकाशदासजी, जळगाव. आपल्या ह्या मंदिराचा मूर्ती प्राण प्रतिष्ठा महोत्सवाचा दिवस दिनांक 13 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत मंदिरामध्ये जेवढे देवी देवता आहे त्या सर्व देवी देवतांचा मूर्ती प्राण प्रतिष्ठा महोत्सव होणार. स्वामीनारायण संप्रदायाचे आचार्य, स्वामीनारायण भगवंताचे आठवे वंशज परमपूज्य धर्मधुरंधर आचार्य श्री राकेश प्रसादजी महाराज हे स्वतः येऊन इथे मूर्ती प्राण प्रतिष्ठा करवतील. की तुम्ही सर्व भक्तजन या महामहोत्सवामध्ये आनंद घेण्याकरिता अवश्य या. इथे तुमची सर्व प्रकारची व्यवस्था आम्ही करणार आहोत आणि खूप भव्य दिव्य आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा उत्सव होण्यासाठी जात आहे. तर एक वेळा तुम्ही हा उत्सव पाहण्यासाठी, इथे अनुभूती घेण्यासाठी, आनंद घेण्यासाठी नक्की या, असं आम्ही तुम्हाला मंदिर संस्थानतर्फे निमंत्रित करीत आहोत. जय श्री स्वामीनारायण.